चित्रा विनायक देशपांडे. तुम्हाला असं वाटलं असेल ना की मी एखाद्या नाटकाचं नाव घेतो आहे? हां, हे व्यक्तीचं नाव आहे. चित्राजी USला असतात, सुगरण आहेत आणि आमच्या फॅमिली मेंबर्स आहेत. USला गेलो असताना त्यांनी मला एक छान रेसिपी शिकवली आणि सध्या बाजारात कोथिंबिरीचा चटका चटका लावून जाणारी, मनाला चटका लावून जाणारी अशी ही रेसिपी आहे. चला सुरुवात करू. हिरवीगार कोथिंबीर पहिले धुवून घ्यायची, त्यानंतर ह्याला हडकून घेणं म्हणतात, असं हडकून घेणं. ते हडकलेलं आहे आणि प्रकरण आता चिरण्यावर आलेलं आहे. जेवढं बारीक चिरता येईल तेवढी बारीक चिरायची. हे असे देठं जर आले ना तर अजून मजा येते बघा त्याच्यात. त्याच्यामुळे मी नेहमी म्हणतो की कोथिंबीर जी आहे ती खूप जास्त देठ म्हणजे अगदीच जरड असेल तेवढं सोडा, पण बाकी जेवढं देठ वापरता येईल तेवढं वापरा, त्याच्यामध्ये मजा असते. आणि हे जे आहे ते आपण माऊली घाणीचं जे शेंगदाणा तेल आहे त्यामध्ये बनवतो आहे. मोहरी, मोहरी फुटल्यावर यामध्ये जिरे, आणि जिरे थोडंसं फुटल्यावर थोडी कोथिंबीर घालायची. हां, कोथिंबीर घाली की माणूस सेफ होतो कारण बाकीचे इन्ग्रेडियंट्स जळत नाहीत. हिंग बऱ्यापैकी तिखट, मीठ, यामध्ये गूळ घालतोय मी. क्या बात है. आणि ही कोथिंबीर. आता यामध्ये लिंबाचा रस, क्या बात है. आता याला छान थोडं हाय फ्लेमवर आपण परतून घेऊ. आता बघा हे व्यवस्थित झालं आहे, म्हणजे हे कोरडं पण नाही आहे आणि ओलं पण नाही आहे. अजून एक 2 मिनटं याला परतून घेऊ. टिकतो किती, टंग ट्विस्ट आहे, टिकतो किती म्हणून बघ बरं, टिकतो किती, 10 वेळा म्हण, टिकतो टिक
टिकतो किती, टिकतो किती, टिकतो किती, टिकतो किती.
असं आहे. तर तुम्ही सुद्धा करून बघा, टिकतो किती. एनिवे, तर 3 दिवस, 2-3 दिवस असाच टिकतो, पण फ्रीजमध्ये ठेवलं तर 8-10 दिवस टिकतो. वॉटर कंटेंट सगळ्याचे परतून घ्या, एवढं मात्र नक्की. तुम्ही पाहिलं असेल की छान लालसर असा रंग आलेला आहे, पाणी पण कमी झालेलं आहे, तेल बऱ्यापैकी असूनसुद्धा दिसत नाही आहे, याचा अर्थ हे परफेक्ट आहे. सो चित्रा विनायक देशपांडे यांनी खास बनवलेला हा कोथिंबिरीचा चटका तुम्हाला नक्की आवडेल, मला आवडलेला आहे. आणि चित्राजी, अशा छान छान रेसिपीज तुम्ही आम्हाला पाठवा. तुमच्या इकडे जर कोणाकडे छान रेसिपीज असतील तर त्या रेसिपी पाठवा, फोटो पाठवा तुमचे, आपण त्या आपल्या चॅनलवर दाखवू. पाहत राहा Masteer Recipes, like करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, कोणाच्याही मनाला चटका लागेल असं काम करा.